आज थर्टी फर्स्ट, आज घरातच आम्ही व्हेज बिर्याणी बनवतलो. सुरुवात झाली हा. तो पहिलो कांद्यांचो जीव घेतला ना, त्यांका बिचाऱ्यांका कापून त्यांची मर्डर केलं ना, आणि त्यांका आता कढईत टाकून त्यांका फ्राय करता. या बघा, तुमका रडण्याचा आवाज येता बघा. बिचाचे बटाटे आता रडतत बिचारे तेलात. त्यांका आता भाजता. कांदो झालो, आता बटाट्यांचो जीव घेता. कसे आराम करून मोबाईल कुट्टा, पोर थंय जेवण बनवता, थर्टी फर्स्टची तयारी करता. आणि तुम्ही म्हणतास ना साधी असा, निर्मळ असा, बघा निर्मळ मोबाईल कुट्टा बघा. या पनीर असा. आज आमच्याकडे बिर्याणी बनतली हा, त्याच्याबरोबर पनीर सिक्स्टी फाय ता पण बनतला. म्हणजे हॉटेलचा सगळा मेनू असा आमच्याकडे आज. पण ता बाराच्या आत बनतला काय ह्या पहिला मोठी गोष्ट असा. बघूया आता काय होत आता. आणि हे पनीर सिक्स्टी फाय चालू झालेला असा, त्याका तळतत पनीराक, त्याका फोड काढतले त्याच्या अंगाक. हे बघा, पनीर सिक्स्टी फाय तो शुभारंभ झालेलो असा. Paneer sixty five, paneer sixty five एक मेनू आमचो तयार झालो असा. आता बिर्याणीच्या मागे लागलेले असत, व्हेज बिर्याणी.
कसा झालाय पप्पा?
खातय पहिला, दोन मिनिटं थांबा. एक नंबर झाला असा. क्या भात, सॉरी, क्या भात नाही, क्या भात, एक नंबर भारी. हे आता चालली असा बिर्याणीची ग्रेव्ही, ज्याच्यात आता टाकतले हे सगळे शिजवलेले भाजी आहे. त्या सगळ्या भाज्यांका पण आता शिजवल्या ना, आता हे सगळा जातला ह्या ग्रेव्हीमध्ये आणि मग ह्याची ग्रेव्ही तयार होतली आणि मग ती बिर्याणीत जातली. हा डेकोरेशन करतात. एक किलोची बिर्याणी बनवूया असा. आता टेस्ट कशी आहे बिर्याणीची ती नंतर खाताना आम्ही सांगतलो तुमका सगळ्यांका. ही झाली थर्टी फर्स्टची बिर्याणी आणि मेजवानी. हे साडू असत, ही मेवणी असा आणि ही बिर्याणी करणारी आहे माझा चेडू. आता काय झाली बिर्याणी, कशी झाली ती बघूया. हे बघा, आणि हे साधे भोळे म्हणणारे बघा कसे हात दाखवतात, चापून उडवतात थर्टी फर्स्टची बिर्याणी. वाव, कशी झाली हा बिर्याणी? मस्त झाली असा.